सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत एक छानसा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, जो की तुमच्या खूप कामाचा आहे आणि तुम्हाला खूप आवडेल आणि तुमच्या खूप युजफुल होईल असा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला आजचा व्हिडिओ काय आहे ते तुम्हाला सांगते. तर इथे ही मी बाही कट करून घेतलेली आहे, इथे पाहू शकता काठपदर साडीवरचं ब्लाऊज आहे. बाही कट करून घेतली आणि दोन्ही साईडने मला ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे म्हणजे हा नखीचा तो कमी पडलेला आहे, दोन्ही साईडने कमी पडलेला आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं का? तर कधी पण आपण काठापदर साडीवरची ब्लाऊज कट करतो ना, त्यावेळेस असं दोन्ही साईडने आपल्याला बाहीच्या रुंदीमध्ये कपडा कमी पडतो. तर कसं जोडायचंय कपडा कमी पडलेला ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग पाहूया कसं जोडायचंय. तर अस्तर जास्त आहे आणि ब्लाऊज पीसचा कपडा दोन्ही साईडने कमी दिसत आहे. आता काही जण काय करतात, एकाच साईडने जोडतात, तर तसं कधीच करायचं नाही आपल्याला, एका साईडने नसतं जोडायचं. चला बघूया कसं जोडायचंय. तर इथे मी बरोबर सेंटरवरून मी अगोदर कट करून घेते. आता तुमच्याकडे नखीचा सेम असाच कपडा असेल तर तुम्ही नखीचाच कपडा जोडू शकता, परंतु माझ्याकडे नखीचा कपडा नाही, त्यामुळे मी ब्लाऊज पीसचा असा हा कपडा घेतलेला आहे, म्हणजे या पट्ट्या घेतलेल्या आहेत, ब्लाऊज पीसच्या आहेत. तर या आपल्याला साईडने जोडायच्या आहेत. जर तुमच्याकडे सेम नखीचा वगैरे कपडा असेल तर तो तुम्ही जोडू शकता, पण आता माझ्याकडे पर्याय नाही, त्यामुळे मला असा ब्लाऊज पीसचा कपडा जोडावा लागणार आहे. तर हेच कसं जोडायचं ते बघू. ह्या दोन पट्ट्या आहेत, एका साईडच्या दोन आणि दुसऱ्या साईडच्या दोन. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने जोड द्यावा लागतो, एकाच साईडने जोड द्यायचा नाही, तर दोन्ही साईडने जोड द्यावा लागतो. चला एकेका साईडने कसा जोड द्यायचा ते बघूया. तरी सरळ बाजू आहे आणि आतल्या साईडने या दोन्हीच्याही उलट्या बाजू, जसं आपण पीस कट करतो ना तशीच आहे आणि तसंच ठेवलं. इथं काही बदल केला नाही. तर आता ही खालची जी बाही आहे ही उलटी आहे वरच्या साईडने, तिला काय करायचं, असं फोल्ड करायचंय आतमध्ये, थोडंसं फोल्ड करायचं आणि ही बाही अशी वरी घ्यायची. आणि इथून आता एक पट्टी आपण जोडूया. ब्लाऊज पीसची पट्टी घेतली, ही आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे. तर ही सरळ बाजू आहे ब्लाऊज पीसच्या पण पट्टीची. तर या सरळ बाजू सरळ बाजूकडून करू, बरोबर ठेवू आणि शिलाई देऊन घेऊ. 0.25 इंचावर शिलाई देऊन घ्यायचंय. आता शिलाई दिली की आता दाब शिलाई द्यायचं, पट्टी सरळ करायची आणि पट्टीवरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता हा जो तुम्हाला वाटेल इथे जोड दिलेला आहे, विदाऊट आहे, हा दिसेल बाहीला, तर तसं काही दिसणार नाही. काखेच्या खाली हे मार्जिन जे राहतं बाही जोडल्यानंतर त्या ठिकाणी जातं, यामुळे वर काही बाहीला दिसणार नाही, ब्लाऊज अंगात घातल्यानंतर दिसत नाही हे.
म्हणजे हे जे जोडलेलं आहे ते फिटिंग मध्ये जाणार आहे, त्यामुळे हे दिसण्याचा काही इथं विषय नाही. आपल्याला फिटिंगला पण मार्जिन पुरतं आणि कमी पण कपडा पडणार नाही, त्यामुळे आपल्याला इथं पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. एका साईडने जोडली, ही सरळ साईडनेच पट्टी जोडली, दाब शिलाई देऊन घेतली की मग आता खालची पट्टी आपण सरळ करू. म्हणजे खाली जी आपण खालची जी बाही आहे ती आता आपण सरळ करू आणि आता उलट्या साईडने म्हणजे दुसऱ्या साईडने फिरवून घेऊया. आणि या भागाला आता म्हणजे या बाहीला आपल्याला पट्टी जोडायची आहे, तर हा जो भाग आहे तो आपण फोल्ड करू असा आणि या भागाला आपण जोडून घेऊया. ही सरळ बाजू आहे, पट्टीची बाजू सरळच ठेवायची सरळ बाजूने आणि शिलाई देऊन घ्यायची 1.25 इंचावरती. जास्त गोंधळ न करता अशा पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. जास्त जर गोंधळ केला उलटा सुलटा होण्याची शक्यता असते, त्यामुळे या पद्धतीने आता या पण बाहीला दाब शिलाई देऊ. आता दुसऱ्या साईडने जोडायचंय, एकाच साईडने जोड द्यायचा नाही, दोन्ही साईडने जोड द्यायचा. काठापदर साडीवर जर ब्लाऊज असेल, नखी जर असेल आणि असं जर विदाऊट असेल तर एका साईडने नाही जोडायचं, दोन्ही साईडने जोडायचं. म्हणजे हे मार्जिनच्या साईडने जातं, म्हणजे ब्लाऊज अंगात घातल्यानंतर हे वरच्या साईडने दिसणार नाही. तर एक्स्ट्रा कपडा कट केला, आता दुसऱ्या साईडने जोडूया. तर ही बाही मी अशी फोल्ड करते आणि ह्याला वरून जोडू. तर दुसऱ्या दोन पट्ट्या आहेत त्या जोडून घेते मी. काठपदर साडीवरचे ब्लाऊज असेच येतात आणि असाच आपल्याला जोड देऊन घ्यावा लागतो. दुसऱ्या साईडने फिरवून घेऊया आणि ही बाही आतमध्ये फोल्ड करू आणि या ठिकाणी जोड देऊन घेऊ. ही ब्लाऊज राहता त्यासाठी याच पद्धतीने जोड द्यायचा आहे, दोन्ही साईडने जोड देऊन घ्यायचा. कपडा कट करून घेऊ वरच्या साईडचा. तर या पद्धतीने आपण दोन्ही साईडने जोड दिला. आता अस्तरच्या बाह्या घेऊया. आता मी तुम्हाला शिवून दाखवते पुरतं नाही पुरतं काय झालं ते. आता हे दोन्ही समोरच्या बाजू आहेत, ही आणि ही समोरील बाजू. तर बाही टाकत असताना अगोदर आपल्याला अस्तरची खालच्या साईडने ठेवायचंय. ही समोरची बाजू आहे, तर दुसरी बाही घ्यायची आणि दुसऱ्या साईडने अशी पलटी टाकायची. दोन्हीच्या समोरच्या बाजू समोर आल्या पाहिजेत. आणि याच्यावरती आपण ब्लाऊज पीसची बाही ठेवूया. ब्लाऊज पीसची बाही ठेवत असताना ब्लाऊज पीसच्या बाहीची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू.
आणि बाहीचा समोरचा भाग समोरच्या साईडने आणि पाठीमागचा पाठीमागच्या साईडने ही अशी बाही आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता अस्तरच्या साईडने करून शिलाई देऊया. हे पहा, आपल्याला कमी पडत होतं ते जोड दिल्यामुळे इथं कव्हर झालं आणि जास्त काही आपल्याला कमी पडलेलं नाही. दोन्ही साईडने एक दीड एक दीड इंच कमी पडलेलं आहे. हे तर सहज बाहेरच्या साईडने शिलाई मार्जिनसाठी जातं, त्यामुळे हे विदाऊट जरी असलं तरी हे दिसणार नाही आपल्याला वरच्या साईडने. आता शिलाई देऊन घेते खालच्या साईडने 1.25 इंच. तर बाही ठेवत असताना दोन्ही साईडने एवढाच कपडा शिल्लक राहील अशा पद्धतीने ठेवायची आहे. आता दाब शिलाई देऊया. अस्तरची बाही अशी सरळ करू, दाब शिलाई द्यायचंय अस्तरच्या बाहीवरून. हा जो शिलाईचा कपडा आहे तो आता दाब शिलाई खाली गेला पाहिजे. आता अस्तरची बाही आपण खालच्या साईडने टाकू आणि वरून एक शिलाई देऊन घेऊया कडेने. आता ही बाही उलट्या साईडने करायची आहे आणि वरच्या साईडने आपण शिलाई देऊन घेऊया आणि बाकीचा एक्स्ट्रा कपडा कट करून टाकू. आता हा एक्स्ट्रा कपडा मी कट करते. पद्धतीने आपण दोन्ही साईडने बाहीला जोड देऊन घेतलेला आहे. एका साईडने जोड दिला की मग हे एक साईड जास्त होतं आणि हा नखीचा कपडा कमी येतो, मग ते अंगात ब्लाऊज घातलं की दिसतं. त्यामुळे असं दोन्ही साईडने आपल्याला बाहीला जोड देऊन घ्यायचा असतो. तर आता मी काय करते, दुसरी बाही तयार करून. तर हे पहा, आपल्या दोन्ही बाह्या शिवून तयार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला बाहीला जोड द्यायचा असतो. कधीही आपल्याला बाही जर कमी पडली, अस्तर कमी पडू द्या किंवा बाही कमी पडू द्या म्हणजे ब्लाऊज पीसची, तर त्या दोन्हीसाठी आपल्याला याच पद्धतीने जोड द्यायचा आहे, जसं की मी आता व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्या पद्धतीने. म्हणजे आपल्याला व्यवस्थित जोड देता येतो, कमी जास्त वगैरे असं काही होणार नाही. दोन्ही साईडने तेवढाच अंतर राहतो, त्यामुळे असं आपल्याला जेवढं कमी पडेल तेवढं आपल्याला जोड देऊन घ्यायचा आहे.
तर आजचा व्हिडिओ तुमच्या काही कामाचा झाला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच जणांना ह्या प्रॉब्लेम्स होत्या, बाही कशी जोडायची हे समजत नव्हतं, त्यामुळे आज मी खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे, हे पहा. जसं की मी तुम्हाला सांगितले होते, जोड जो दिलेला आहे तो वरून दिसणार नाही, पूर्ण इथं आतमध्ये गेलेला आहे. तर जोड दिलेला कुठे गेला ते दाखवते मी. पुढे चालून जर आपल्याला बाही उकरण्याची वगैरे गरज पडली, आपल्याला फिटिंग जास्त फिट होऊ लागलं तर त्यावेळेस आपल्याला हे कामाला येणार आहे. इथं थोडंसं कमी पडतं नंतर, म्हणून आपण हा जोड दिलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला असा जोड देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बाही कमी पडणार नाही आणि जास्त करून इथं वर पण दिसणार नाही. आणि जर कोणाची बाही साईज वगैरे मोठी असेल तर थोडंसं इथं एवढं दिसतं, म्हणजे हे काखेच्या खाली जातं, त्यामुळे तेवढं काही वाटणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही कमी पडल्यानंतर जोडून घ्यायची असते.